Perfect Study Center. Today's Maha T E T News Update. पाच एप्रिलपर्यंत शिक्षक भरती चाचणीचे वेळापत्रक सादर करा. छत्रपती संभाजीनगर. शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी आणि शिक्षक अभियोग्यता चाचणी टेट दोन हजार तेवीस केव्हा घेणार याचे वेळापत्रक पाच एप्रिलपर्यंत सादर करण्याचे आदेश प्रतिवादींनी नोटीस काढून मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती आर एस एम जोशी यांनी दिले आहेत. शिक्षक भरतीतील पात्र उमेदवार गणेश शेटे यांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यामार्फत रीट याचिका दाखल केली. या याचिकेनुसार दोन हजार सतरापासून ते दोन हजार बावीसपर्यंत अभियोग्यता चाचणी झालेली नाही. ही चा याचिका प्रलंबित आहे. या याचिकेमध्ये दिलेल्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाने टी ए I T दोन हजार बावीस ही जानेवारी फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये घेतली. टी टी ॲट परीक्षेच्या आधारे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुलाखत न घेताच उमेदवाराची यादी जाहीर केली व त्याची नियुक्ती देण्याची प्रक्रिया सुरू आहे. सुमोटो याचिकेच्या आदेशानुसार टेट दोन हजार तेवीस तात्काळ घेण्यात यावी म्हणून याचिका दाखल केली आहे. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, टी ई टी आणि टेट होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे, तरी चांगल्या प्रकारे तुम्ही अभ्यास करावा. त्याचप्रमाणे सी टी ई टीसुद्धा होणार आहे जुलै महिन्यामध्ये, त्याचासुद्धा चांगल्या प्रकारे अभ्यास करावा आणि येणाऱ्या आगामी शिक्षक भरतीमध्ये तुम्ही शिक्षक म्हणून रुजू व्हावेत ह्या शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपला व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.